हाय गाईज, तर आपण आलो आहे आता हैदराबादमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीस फुटाची जी स्टॅच्यू इथे उभारण्यात आलं होतं त्या ठिकाणी आलो आहे आपण. तर आता मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये ते पाहणार आहे. थोड्या वेळात आपण तिथे जाणार आहे, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, तर दोन हजार तेवीसमध्ये या मूर्तीची म्हणजे स्टॅच्यूची स्थापना करण्यात आली होती मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही, तेरा चौदा एप्रिलला पाहू शकता. हे माझ्या पाठीमागे ह्या साईडला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे पंचवीस फुटाची मूर्ती आहे. तर मित्रांनो, जे त्याच्या खा खालच्या साईडला जे आहे त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सर्व पुस्तकालय पुस्तक आणि सर्व काही त्या ठिकाणी आहे. ते पन्नास फुटाचं बांधकाम आहे मित्रांनो. तर पाहू शकता, हे एकशे पंचवीस फुटाची मूर्ती आहे मित्रांनो. हे अकरा पॉईंट चार एकरमध्ये हे पूर्ण बांधण्यात आलेलं आहे. हे तेलंगणा सिटीमध्ये आहे, तेलंगणा राज्यामध्ये आहे मित्रांनो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याची स्थापना चौदा एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये झालेली आहे. ही मधली साईड आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.